हॅलो मित्रांनो, पी एज्युकेशन या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण घेत आहोत घन काढण्याची एक जबरदस्त ट्रिक आणि ते पण टाईप वाईज. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक करायला विसरू नका. पहा टाईप वन चालू करूया. पहा आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, टाईप वन मध्ये अकरा पासून तर जे बावीस तेवीस म्हणजे अकराच्या पाड्यातल्या जेवढ्या संख्या आहेत ना, मग ह्या नव्याण्णव पर्यंतच्या संख्याचा आपल्याला काय काढायचं आहे, घन काढायचा आहे. तर मग आता कसा घन काढायचा पहा. तर मी तुम्हाला पहिले स्टार्टिंगला बावीसचा घन काढून दाखवते. बावीसचा घन काढते पहा. आता या बावीसचा घन कसा काढायचा, हे बावीस लिहायचे. हा आता या बावीसचा काढायचा आहे घन. मग काय काढणार बाबा, बघा हे दोन्हीही संख्या एकक स्थानी दशक स्थानी अशी सेम सेम संख्या आहे, एकच संख्या आहे. म्हणजे काय करायचं, आता दोनचा घन किती टाइम लिहायचा, चार टाइम लिहायचा, म्हणजे आठ आठ आठ. आता दोनचा घन आठच असतो ना, असतो. मग पहा ही पहिली संख्या सोडा आणि ही शेवटची संख्या सोडा. सोडली. आता काय करायचं, मधल्या संख्येची दुप्पट करायची असते. आठची दुप्पट होते सोळा, आठची दुप्पट होते सोळा. आता करा सगळ्यांचा बेरीज आणि हे आठ इथं किती झाले, चोवीस झाले. चोवीसला चार, हा चाले दोन, इथं किती झाले सव्वीस, सव्वीसला सहा, हा चाले दोन, आठ, आठ आणि दोन किती दहा. आता पहा हे अशा प्रकारे बावीसचा वर्ग निघाला. तर तुम्ही ह्यातली कुठलीही संख्या घ्या नव्याण्णव पर्यंत आणि ह्याचा वर्ग अशा पद्धतीने काढा. पहा टाईप टू आपण सोडवूया. पहा टाईप टू मध्ये काय करायचं आहे, अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. आता ह्या संख्यांमध्ये तुम्हाला एकक स्थानी आणि दशक स्थानी संख्या बघायची. तर सगळ्याकडे सगळीकडे की सगळीकडे दशक स्थानी एक दिसते, दिसते का नाही? मग जेव्हा दशक स्थानी एक असेल त्यांचा घन कसा काढायचा बाबा? पहा मी बाराचा काढून दाखवते तुम्हाला. हे बारा, या बाराचा काढायचं आहे घन. मग काय करायचं, आता हे बारा आहेत ना जशाला तसे लिहायचे. हां लिहिले. आता काय करायचं पहा, ही बारा जशाला तसे लिहिले ना. आता दुसरी स्टेप आहे का, ही जी एकक स्थानी संख्या आहे कोण आहे, दोन. या दोनाचा पहिले करायचा वर्ग. वर्ग किती येतो दोनाचा, चार. आणि याच दोनाचा आता करायचा घन. घन किती येतो, आठ. आला का? आता सोड रे बाबा पहिली संख्या, सोड रे बाबा पहिली संख्या, दुसरं शेव सॉरी हा इकडनं पहिली संख्या म्हणजे शेवटची संख्या. ओके, आता करायची चारची दुप्पट किती, आठ. दोनची दुप्पट किती, चार. आता सगळ्यांचा करायचा बेरीज. हे आठ, हे बारा, बाराशेला दोन, हा चारला एक, हे सात, हे एक. अशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या संख्यांचा अकरा पासून एकोणीस पर्यंतच्या संख्यांचा घन काढायचा. पहा टाईप तीन मध्ये काय आहे पहा, ह्या टाईप मध्ये एकक स्थानी सगळ्यांच्या पहा एकक स्थानी एक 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 आहे. मग ह्या एकक स्थानी एक असताना कसा वर्ग काढ घन काढायचा, तर पहा मी एकवीसचा काढून दाखवते. हा एकवीसचा घन. एकवीसचा घन कसं काढायचं रे बाबा? मग काय करायचं, पहिले हे दोन आहेत का नाही, ह्या दोनचा करायचा घन. दोनचा घन किती रे बाबा? आठ. आता काय करायचं, सॉरी हा दिसत नाहीये तेवढं, मी ब्लॅक पेन घेते. हां आता तर पहा मी काय सांगितलंय, एकवीसचा काढायचा आहे घन. मग आता काय, दोनचा घन, दोनचा घन किती? आठ. मग काय करायचं, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग किती? चार. घेतले का चार? आता एकवीस जशाला तसं लिहायचं, एकवीस जशाला तसा. आता सोड बाबा पहिली संख्या, सोड बाबा शेवटची संख्या, सोडली. आता करायची दुप्पट मधल्या संख्येची, दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, सगळ्यांची बेरीज, हे एक, हे सहा, आता इथं बारा, बाराशेला दोन, हाताला एक, आठ आणि एक नऊ आलं. या प्रकारे सगळ्या संख्यांचा घन काढायचा आणि कमेंटमध्ये सांगायचं. पहा टाईप फोर मध्ये काय करायचंय, जेवढे पण मधातल्या संख्या उरल्यात का नाही आता, मग त्या मधातल्या सगळ्या संख्यांचा काय करायचंय, घन काढायचंय. कसं काढायचं पहा, मी आता तुम्हाला चोवीसचा घन काढून दाखवते, पहा कसा काढायचा. आता हे चोवीस आहेत का नाही, म्हणजे चोवीस, या चोवीसचा काढायचा घन. मग काय करायचं, पहिली संख्या आणि शेवटची संख्या ह्या दोघांचा पहिले घन करायचा. आता मग दोन आणि चारचा घन करायचा. पहिले दोनचा घन, दोनचा घन किती येतो सांगा मला, आठ. आता दोनचा घन किती येते, आठ. पहिले स्टार्टिंगला लिहिलं चार, चारचा घन किती, चौसष्ट, ते सगळ्यात शेवटी लिहायचे, लिहिले. आता काय करायचं पहा, दोनचा वर्ग करायचा. दोनचा वर्ग किती येतो, चार येतो, येतं का नाही? मग आता चार गुणिले चार करायचे, चार चौक किती येते, सोळा येते. मग ते सोळा इथं लिहायचे, लिहिले. आता काय करायचं, चारचा वर्ग, चारचा वर्ग किती असतो, सोळा. मग आता सोळा गुणिले दोन करायचे, सोळा दोन्ही किती येते, बत्तीस येतात का, बत्तीस इथं लिहायचे, लिहिले. आता काय करायचं, ही पहिली संख्या सोडायची, शेवटची संख्या सोडायची, सोडली का? आता काय करायचं पहा, आता बत्तीस, बत्तीसची दुप्पट किती होते, चौसष्ट होते, होते का, सोळा, सोळाची दुप्पट किती होते, बत्तीस होते, होते का? आता करायची सगळ्यांची बेरीज. आता इथे काय होणार, चौसष्टची चार लिहायचे, हातचे आले सहा. आता ह्या सगळ्यांची बेरीज येणार एकशे दोन, तर एकशे दोनशे इथे लिहायचे दोन आणि हातच्या आला दहा. आता ह्या सगळ्यांची बेरीज करायची, सगळ्यांची बेरीज येते अठ्ठावन्न येते, अठ्ठावन्नशी इथे येणार आठ, हातच्या आले पाच. आता ह्या दोघांची बेरीज करायची, ह्या दोघांची बेरीज किती येते, दहा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हे, सॉरी हा दहा म्हणते हा, इथं काय येणार, आठ आणि पाच तेरा येतात हा, म्हणजे इथं तेरा आले. तर या प्रकारे तुम्हाला याचा घन मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही सगळ्या संख्यांचा घन काढू शकता. पहा तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.